श्रीरामपूर तालुक्यातील खैरी निमगाव येथील ग्रामदैवत वाघाई देवी मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील दहा हजार रुपये रक्कम तसेच चार हजार रुपये किमतीचे सीसीटीव्ही आणि डीव्हीआर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. यापूर्वीही याच मंदिरात दोन वेळा दानपेटी फोडून त्यातील रक्कम नेण्याची घटना घडली आहे. वाघाई देवी मंदिराचा साईडचा दरवाजाचा कोयंडा वाकवून तोडून चोरट्यांनी आत मंदिरात प्रवेश केला. त्यानंतर दानपेटी फोडून त्यातील साधारणतः दहा हजार रुपये रक्कम काढली. त्यानंतर मंदिराचा मुख्य दरवाजाचा कोयंडा तोडून आतमधील एलसीडी स्क्रीन, सीसीटीव्ही तसेच मागच्या रूममधील डीव्हीआर असा चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी नेला. सोमवारी पहाटेच्या वेळी ही घटना घडली. गावातील एका तरुणाने देवीच्या मंदिरात अनुचित प्रकार घडत असल्याचा अंदाज आल्याने तेथे जाऊन आवाज दिला असता तीन अज्ञात चोरटे मंदिरात उचकापाचक करत असल्याचे दिसून आले. आवाज ऐकताच ते देवीच्या मागे असणाऱ्या तलावाच्या कडेने पळून जात येथील स्मशानभूमीत लावलेल्या टीव्हीएस स्टार कंपनीच्या गोल बल्ब असलेल्या विना नंबरच्या जुन्या गाडीने पळून जाण्यात यशस्वी झाले. तरुणांनी पाठलाग करत त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यास यश आले नाही. मंदिरात यापूर्वी देखील अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून रक्कम चोरून नेली. दरम्यान एलसीडी स्क्रीन फुटलेल्या अवस्थेत तलावाच्या कडेला मिळून आली. दानपेटी फोडण्याची घटना गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी मोठी गर्दी केली. श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण धनवडे आणि सहकाऱ्यांनी पहाटेच्या वेळी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पुन्हा दहा वाजता पोलिसांसोबत नगर येथील श्वान पथकास पाचारण करण्यात आले. पथकातील कुत्र्याने चितळी रोडच्या दिशेने मंदिरापासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर माग काढला. त्यानंतर ठसेत तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. वाघाई देवी गावकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. दरम्यान तालुका पोलिसांनी तातडीने चोरांचा शोध लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. देवस्थानचे अध्यक्ष शिवाजी आप्पासाहेब शेजूळ यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अरुण धनवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर ढोकणे, गोपनीय विभागाचे अनिल शेंगाळे हे करत आहेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी साईनाथ बनकर. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.